सोलापूर जिल्ह्यातील ऊस दराबाबत आंदोलन चिघळत चाललं. प्रशासन काहीच भूमिका घेत नसल्यामुळे शेतकरी आक्रमक. पंढरपुरात ऊस दर आंदोलन चिघळलं. शेतकऱ्यांनी गव्हाणीत उड्या टाकून पांडुरंग कारखाना पाडला बंद. प्रशांत परिचारक यांच्या अनुपस्थितीमुळे शेतकरी आक्रमक. पांडुरंग सहकारीचा गळीत हंगाम ठप्प. ऊस दरावर तोडगा नाही, जोपर्यंत दर जाहीर होत नाही तोपर्यंत गव्हाणीतून उठणार नाही, शेतकरी संघटनेची भूमिका. 3 तास कारखाना बंद. संतप्त शेतकऱ्यांनी कारखान्याच्या गव्हाणीत ठिय्या मांडल्यामुळे कामकाज पूर्णपणे थांबलं. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली. समाधान फाटे, पत्नी, आई, मुलांचे अश्रू अनावर. प्रशासनाकडे दुर्लक्ष. आंदोलन सुरू असतानाही कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक उपस्थित न राहिल्यानं शेतकरी अधिक आक्रमक झालेत. बैठक निष्फळ. पांडुरंग सहकारीचे एमडी, व्यवस्थापकीय संचालक यांच्यासोबत सुरू असलेली चर्चा कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचली नाही. शेतकऱ्यांचा एल्गार, जोपर्यंत ऊसाला योग्य दर मिळत नाही तोपर्यंत माघार नाही, अशी शेतकरी नेत्यांची ठाम भूमिका. सर्वांचं लक्ष. या संपूर्ण वादावर प्रशांत परिचारक आता काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलंय.